भारतीय सैन्य दलाच्या समर्थनार्थ सांगलीत काँग्रेसची तिरंगा रॅली, शहीद जवानांना वाहिली आदरांजली, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम यांचा सहभाग. भारतीय सैन्य दलाने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईमध्ये सेनेच्या तीनही दलांनी केलेल्या कामगिरीबद्दल सैन्य दलाचे मनोबल उंचावण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव म्हणून SANGLI शहरातून काँग्रेसच्या वतीने आणि आमदार विश्वजीत कदम, खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदार तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये काँग्रेस नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भारत माता की जय, जय जवान जय किसान, शहीद जवान अमर रहे च्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. भारतीय सैन्याने यशस्वीरित्या ऑपरेशन सिंदूरची मोहीम राबवली. दहशतवाद्यांविरोधात त्यांच्याच देशात घुसून कारवाई करत भारतीय सैन्याने अतुलनीय कामगिरी सिद्ध केली. देशात भारतीय सेनेचा सर्वत्र गौरव होत आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढून सैन्याच्या कर्तबगारीला सलाम करण्यात आला. पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहभागाने देशभक्तीपर गीतांसह हातात तिरंगा घेऊन उपस्थितांनी भारतीय सैन्याच्या कर्तबगारीचे कौतुक करत सांगलीतील स्वातंत्र्य सैनिक स्मारकापासून रॅलीला सुरुवात झाली. यानंतर शहीद स्मारक येथे शहीदांना अभिवादन करण्यात आले. यानंतर राम मंदिर चौक, काँग्रेस भवनपासून जुना स्टेशन चौक येथे रॅलीची सांगता झाली. रॅलीत खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. राष्ट्रगीतानंतर रॅलीचा समारोप करण्यात आला.
केंद्र सरकारच्या समर्थनात आज या SANGLI जिल्ह्याचे नागरिक आणि काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तिरंगा रॅली काढलेली आहे. तिरंगा रॅलीमध्ये खासदार विशाल दादा पाटील, पृथ्वीराजजी पाटील, माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष विक्रमदादा सावंत आणि जिल्ह्यातले आणि शहरातले तमाम या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते, सेवा दल, युथ काँग्रेस, महिला काँग्रेसचे सगळे सहभागी झाले, लोक सहभागी झाले. त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही SANGLI जिल्हा आणि SANGLI जिल्ह्यातले नागरिक आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सैन्य दलाच्या दहशतवादी विरोधातल्या कुठल्याही कारवाईच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जे जवान शहीद झाले, जे निष्पाप लोक काश्मीरच्या पहलगामच्या हल्ल्यात मारले गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा या ठिकाणी वाहतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.